हॅलो फ्रेंड्स, आज आपण उपवासाचे साबुदाणा पापड कसे बनवायचे ते पाहणार आहोत. दिसायला एकदम पांढरे शुभ्र व खायला खमंग आणि कुरकुरीत आणि बनवायला तर खूपच सोपे. साबुदाणा न शिजवता आणि न वाफवता आपण हे पापड बनवणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. मी हा पाव किलो साबुदाणा घेतलेला आहे. हा आपला नेहमीचाच रेग्युलरचा, म्हणजे आपण उपवासासाठी जे उसळ बनवतो तोच साबुदाणा आहे. याला दोन पाण्यातनं स्वच्छ धुवायचा आहे. हे पापड आपण साबुदाणा न शिजवता आणि न वाफवता बनवणार आहोत. आता साबुदाणा हा मी दोन वेळेस स्वच्छ धुवून घेतलेला आहे. मग त्यानंतर यामध्ये पूर्ण साबुदाणा भिजेल आणि आपलं एक बोट बुडेल इतकं पाणी टाकायचं आहे आणि याला दहा ते बारा तास भिजत ठेवायचं आहे. यामध्ये एक इंचापेक्षा जरी थोडंसं जास्त पाणी टाकलं तरी चालेल, पण त्यापेक्षा कमी पाणी नाही टाकायचं आणि याला बारा तासासाठी भिजत ठेवायचं आहे. आता इथे बारा तास मी हा साबुदाणा भिजायला ठेवलेला होता. आता त्यानंतर आपण पाहू हा साबुदाणा कसा झालेला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता हा एकदम मोकळा मोकळा असा झालेला आहे आणि असा हातावरती घेतल्याबरोबर असा हा एकदम विरघळून जात आहे. तर हा असा झाला पाहिजे. रात्रभर जरी भिजत ठेवला तरी पण चालेल, फक्त हा एकदम असा मऊ आणि असा मोकळा झाला पाहिजे. तर आता यामध्ये मी हे अर्धा किलो बटाटे घेतलेले आहे. हे बटाटे मी उकडून घेतलेले आहेत. तर पाव किलो साबुदाण्यासाठी अर्धा किलो बटाटे किंवा मग यापेक्षा तुम्ही थोडेसे जास्तही घेऊ शकता, पण कमी नाही घ्यायचे. हे बटाटे चांगले उकडून घ्यायचे आहेत आणि त्याला किसणीमधून चांगलं किसून घ्यायचं आहे, जेणेकरून हा एकदम मऊसूत लोण्यासारखा असा होईल, म्हणजे यामध्ये गाठी नाही राहणार आणि आपले पापड एकदम एक समान आणि एकदम गोल असे येतील. अशा पद्धतीने याला किसून घ्यायचं आहे. आता यामध्ये हा साबुदाणा मिक्स करायचा आहे आणि याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. हे सुरुवातीला एकदम मोकळं आणि कोरडं असं जाणवतं, पण याला आपण पीठ मळल्यासारखं जर चांगलं व्यवस्थित मळून घेतलं तर हे एकदम मऊसूत असं होतं. आता यामध्ये बाकीचे मसाले पण ॲड करायचे आहेत. मी इथे हे दोन चम्मच चिली फ्लेक्स घेतलेले आहेत आणि एक चम्मच अख्खे जिरे घेतलेले आहेत आणि हे पाव वाटी शेंगदाणे आहेत. हे मी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत. याला थोडंसं जाडसर मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे, म्हणजे एका शेंगदाण्यामधले पाच ते सहा भाग होतील. फक्त इतकंच फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे ते जाडसरच ठेवायचं आहे. आणि मग आता यामध्ये अर्धा चमच शेंदी मीठ टाकायचं आहे. इथे मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. आणि याला पीठ मळल्यासारखं चांगलं घट्ट मळून घ्यायचं आहे, म्हणजे याला व्यवस्थित एकजीव करायचा आहे. जर इथे हे तुम्हाला घट्ट जाणवत असेल तर इथे तुम्ही थोडंसं कोमट पाण्याचा हात लावून परत याला मळून घेऊ शकता, पण इथे जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आणि थंड पाण्याचा तर बिलकुल वापर नाही करायचा. तर हे पहा, अशा पद्धतीने याला मळून घ्यायचं आहे. आता एका पोलीपाटावरती एक पेपर बॅग घ्यायची आहे आणि त्याला थोडंसं तेल किंवा मग पाणी लावायचं आहे. आणि पापड आपणाला किती मोठ्या आणि किती छोट्या आकाराचे पाहिजे त्या हिशोबाने त्यातला छोटासा भाग घ्यायचा आणि त्याला थोडंसं पाणी किंवा मग जर तुम्ही तेल घेतलेलं असेल तर तेलाचा थोडासा हात लावून त्याला चांगल्या पद्धतीने पसरवून घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्ही याचे एकदाच छोटे छोटे गोळे पण बनवून ठेवू शकता आणि मग वेळेवरती हे सर्व असे थापून घ्यायचे. यामध्ये मी जाडसर असे कुटलेले शेंगदाणे पण टाकलेले आहे. तुम्ही एक वेळेस नक्की टाकून पहा. ह्या पापड्या खायला इतक्या सुंदर लागतात. ह्या तळल्यानंतर डबल फुलतात आणि खायला एकदम कुरकुरीत आणि खमंग लागतात. शेंगदाणे टाकल्यामुळे त्या अजून टेस्टी लागतात. आणि याला तीन ते चार दिवस कडक उन्हामध्ये ठेवल्यानंतर त्या सहज वर्षभर टिकून राहतात. तर अशाच पद्धतीने सर्व पापड्या बनवून घ्यायच्या आहेत आणि याला तीन दिवस कडक उन्हामध्ये ठेवून द्यायचं आहे. तर हे साबुदाण्याचे उपवासाचे पापड एकदम सोप्या आणि सहज पद्धतीने बनवता येतील असे तुम्ही पण एक वेळेस नक्की बनवून पहा व तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. Thank you.